shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला एक विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या दत्त जयंतीचा प्रारंभ 14 डिसेंबरला शनिवारी सायंकाळी 4:58 होणार आहेत आणि या पौर्णिमेची समाप्ती 15 डिसेंबरला दुपारी 2:31 होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार दत्त जयंती ही आपल्याला 15 डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त जयंती ही 14 डिसेंबरला म्हणजेच शनिवारी साजरी करण्याचे सांगितले आहेत, परंतु दिंडोरी प्रणितनुसार ही दत्त जयंती 15 डिसेंबरला साजरी करण्याचे सांगितले आहेत. या मार्गशीर्ष महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा अवतार असणाऱ्या दत्त महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखले जाते. dattaguru हे एक भगवान विष्णूंचाच अवतार आहेत आणि म्हणून आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी भगवान दत्तात्रेयांसह लक्ष्मी नारायणाची सुद्धा पूजा करायची आहे. ही पूजा केल्याने संपत्तीत वाढ होते. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा 1000 पटीने जास्त जागृत असते आणि यामुळे या दिवशी व्रत, पूजा, सेवा, उपासना करायला अतिशय महत्त्व दिले जाते. तसेच या दिवशी करण्यासाठी आपल्या vastushasra मध्ये काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणा. हे पान आणल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातली गरिबी संपेल आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला रविवारी करायचा आहे.
15 डिसेंबरला रविवारी सकाळी तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते घरात आणायचं आहे. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपी सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडांमध्ये दैवी शक्ती असते आणि म्हणून विशेष तिथीवरती या झाडांची पूजा जर केली तर त्या दैवी शक्तीचा आपल्यावर खूप चांगला सकारात्मक परिणाम जो आहे तर तो होत असतो. म्हणजेच आपल्या सर्व अडचणी दूर होऊन इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी जुनी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही प्रयत्न करूनही तुमची पूर्ण झालेली नसेल तर ती कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय अवश्य करा. त्याचबरोबर तुमचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे, अगदी तुम्ही 100% प्रयत्न करतायत आणि ते काम अगदी पूर्ण होण्यासाठी येतं आणि अचानक काहीतरी अडचण येतात आणि ते काम तुमचं पुन्हा अपूर्ण राहतं. म्हणजेच कितीही प्रयत्न करून आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणतंही कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. जर आपल्या कुंडलीमधले काही ग्रह हे कमकुवत असेल तर आपल्याला यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. तसेच जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा हा जास्त खर्च होत असेल, तसेच घरामध्ये वाद विवाद क्लेश भांडणं होत असेल किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, एखादा तुमचा विरोधक असेल आणि त्या व्यक्तीमुळे तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी येत असेल तर तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो या दत्तजयंतीच्या दिवशी करा. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. या दत्तजयंतीच्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी तुम्हाला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. उठल्यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. या वस्तू टाकून जर आपण स्नान केला तर आपल्यामध्ये असणारी वाईट शक्ती, दोष, नकारात्मकता ही निघून जाते आणि दत्तगुरू आपल्यावरती प्रसन्न होतात. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत. या दिवशी दत्तगुरूंची पूजा अवश्य करायची आहे. स्वामींची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यांना पिवळे कलरची फुलं, पिवळ्या कलरचा नैवेद्य अवश्य अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला या झाडाचं एक पान हे घरात आणायचं आहे. आता कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे ते आपण पाहूया.
तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. हळदी कुंकू तुम्हाला घेऊन जायचं आहे. या तीन वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबराच्या वृक्षापाशी जायचं आहे, म्हणजेच उंबराच्या झाडापाशी जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे तुम्हाला 2 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि हे जल जे आहे तर ते तुम्हाला या वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर ना या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. हे पान जे आहे तर ते तुम्ही कशासाठी तोडत आहेत ते तुम्हाला मनोभावे सांगायचं आहे आणि या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला तोडून आणायचं आहे. जर खाली पडलेलं पान असेल तर तेच घ्यायचं आहे, नसेल तर तुम्हाला पान तोडून आणायचं आहे. यानंतर ना हे पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजलने धुवायचं आहे, नसेल तर स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. देवघरासमोर दिवा हा प्रज्वलित असावा. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि या उंबराच्या झाडाच्या पानासोबतच तुम्हाला उंबराच्या झाडाची एक काडी देखील आणायची आहे. आता ही काडी तुम्हाला त्या हळदीच्या पेस्टमध्ये बुडवायची आहेत आणि त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आता इच्छा लिहिताना अगदी निबंध लिहायचा नाहीत, अगदी थोडक्यामध्ये, जसे की धनप्राप्तीबद्दल तुमची इच्छा असेल, पैसा टिकत नसेल, पैशांच्या अडचणी येत असेल तर तुम्हाला धन असं लिहायचं आहे किंवा धनप्राप्ती असं लिहायचं आहे, किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, कर्ज तुम्हाला परतफेड करायचे आहे तर कर्जमुक्ती असं तुम्हाला लिहायचं आहे, किंवा मुलांची प्रगती असेल तर मुलांची प्रगती, पतीची प्रगती, किंवा शत्रूंचा त्रास असेल तर शत्रू त्रास असं तुम्हाला त्या पानावरती अगदी थोडक्यात तुमची इच्छा लिहायची आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्याच हळदीने त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचे. तांदळावरती हे पान ठेवून तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दत्तगुरूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचं आहे. दत्तगुरूंचा फोटो नसेल तर स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. यानंतर ना या पानाला हळदी कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. कारण दत्तांचाच अवतार म्हणजे एक भगवान श्रीहरी विष्णूंचा अवतार आहे आणि म्हणून एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. यानंतरनं एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुम्ही ज्या पानावरती तुमची इच्छा लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. सायंकाळी 4 वाजल्यानंतरनं एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्याला गाठ मारायची आहे आणि यानंतर हे पान घेऊन तुम्हाला ज्या झाडाचं पान तुम्ही आणलं होतं तर तिथेच घेऊन जायचं आहे. तर त्या झाडाच्या जाड फांदीला तुम्हाला ही जी पोटली आहे तर ही तुमची इच्छा व्यक्त करत तुम्हाला 3 गाठी देऊन बांधायची आहेत. जर बांधणं शक्य नसेल तर त्या झाडाच्या मुळापाशी एक छोटासा खड्डा घ्यायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती पुरून टाकायची आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला या दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या 2 इच्छा असेल तर तुम्हाला 2 पानं आणायची आहेत आणि अशा 2 पानांवरती वेगवेगळ्या इच्छा लिहून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दत्त जे आहे तर या दत्तांचा निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणजे औदुंबर म्हणजेच उंबराचं झाड. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती आणि या औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. या झाडाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होईल. तसेच या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल आणि जन्मोजन्मची पापे ही नष्ट होऊन इच्छित फलप्राप्ती होईल. आणि म्हणून हा एक उपाय आपल्याला अवश्य आपल्या इच्छा प्राप्तीसाठी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.